परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सहा सप्टेंबर. साधन चतुष्टय. सद्गुरू कृपा झाली की साधक सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गाने साधना करू लागतो, ध्यानाला बसतो, naam घेतो. पण या साधनेबरोबरच साधन चतुष्टय अंगी बांधणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. साधन चतुष्टयास परमार्थामध्ये ज्ञानासाठी उपयुक्त अशी अप्रत्यक्ष जवळची साधने म्हटले आहे. साधन चतुष्टयामध्ये विवेक प्रधान आहे. विवेक म्हणजे आत्म्याचे स्वरूप अविनाशी शाश्वत आहे आणि देह संसार विनाशी अशाश्वत आहे हे जाणणे. आपण देह नाही तर सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहोत अशा प्रकारचा विवेक संतांच्या संगतीत निर्माण होतो. संतांची संगती याचा अर्थ त्यांचे nirupan ऐकणे, त्यांच्या सान्निध्यात असणे. संतांच्या सान्निध्यात घडणाऱ्या प्रसंगातून, त्यांचे चालणे बोलणे यामधून हा विवेक साधकाच्या चित्तामध्ये संक्रमित होत असतो. या विवेकामुळे अनात्म असे सारे काही बाजूला सारण्याचा हळूहळू निश्चय होऊ लागतो. त्यालाच वैराग्य असे म्हणतात. साधकाच्या ठिकाणी भोगाविषयी अनासक्ती निर्माण होते. भोग दोन प्रकारचे सांगितले आहेत. इहलोकामध्ये असणारे भोग आणि देह ठेवल्यानंतर परलोकातील सांगितले गेलेले भोग. या भोगांविषयी अंतःकरणात अत्यंत वितृष्णा, अनिच्छा असणे म्हणजे वैराग्य. विवेक व वैराग्य यानंतर तिसरे साधन म्हणजे शमदमादी साधना षटक. यात शम, दम, श्रद्धा, उपरम, समाधान, तितिक्षा असे सहा गुण सांगितले आहेत. विकार मनातून अंतःकरणातून निघून गेल्याने मन अंतःकरण शांत होणे, त्याचे शमन होणे म्हणजे शम. दम म्हणजे विषयांपासून इंद्रिये आवरणे, इंद्रियांचे दमन करणे. शम व दम हे परस्परांना पूरक असावेत. संतवचनांवर, शास्त्रवचनांवर, परमेश्वरावर विश्वास असे श्रद्धेचे स्वरूप आहे. उपरम म्हणजे सर्व प्रकारच्या भोगांचा मनतः त्याग करून आत्मस्वरूपात राहण्याचा प्रयत्न.
समाधान म्हणजे जीवाला, मनाला आत्मसंज्ञक शांती तसेच समाधान मधून मधून प्राप्त होणे. भजन करताना, ध्यान करताना, श्रवण करताना त्या वेळेपुरते जे समाधान मिळते त्या समाधानाच्या प्रकाशामध्ये उर्वरित जीवन जगण्याचा प्रयत्न करणे हे समाधान. क्षुधा तृष्णादी सर्व देहविकार, निरनिराळी देहदुःख, संसारातील दुःख, त्याचबरोबर देहसुख, सांसारिक सुख यांनी उत्तेजित न होता ती शांतपणे सहन करण्याच्या वृत्तीला तितिक्षा असे म्हणतात. यानंतर चौथे साधन म्हणजे मुमुक्षत्व. मुमुक्षत्व याचा अर्थ आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि निरतिशय आनंद प्राप्तीची तीव्र इच्छा असणे. संसार दुःखापासून पूर्णपणे मुक्त व्हावे आणि आत्म्याच्या निखळ आनंदाला प्राप्त व्हावे अशी तळमळ लागणे हे मुमुक्षत्वाचे लक्षण आहे. विवेक, वैराग्य, शमदमादी षटक आणि मुमुक्षत्वाचा अभ्यास करावा म्हणजे साधन चतुष्टय आपल्या आचरणात हळूहळू उतरेल. हे सारे उत्तम जमण्यासाठी पंचवीस तीस वर्षे जावी लागतात. विचार सातत्य आणि आचरण सातत्य या दोन गोष्टी परमार्थात अत्यंत महत्त्वाच्या आहेत. साधन चतुष्टयाने संपन्न व्यक्ती परमार्थाची अधिकारी होते. परमार्थाचा अधिकारी होण्याकरिता श्रवण, मनन, निधिध्यास आणि तत्वम पदार्थ चिंतन या अंतरंग साधना सांगितलेल्या आहेत. त्यांचा अवलंब करावा लागतोच. हे सर्व नीट समजून घ्यावे. अगदी सावधानतेने, तळमळीने, प्रेमाने परमार्थ करावा म्हणजे तो सफल होतो. परमात्मा आपल्या निज निकट आहे इतकेच नाही तर आपण परमात्मा स्वरूप आहोत हे लक्षात घेऊनच जीवनाला खरी निश्चिंतता येते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.